नमस्कार मंडळी, मी अक्षय आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अ, मंडळी, आज आपण भेटणार आहोत सुनील गंगाराम डावल दादा यांचं नमन कला शक्तिधुरा कलगीतुरा यामधील आयोजनात एक नावलौकिक नाव असं चर्चेत येत आहे. अ, दादांशी भेटून आज दादांचा हा नमन कार्यक्रम आहे, बहुरंगी नमन श्री शोभा वाघजाई नमन मंडळ ओझरे गुरववाडी. दादांचा ह्या वर्षातील पाचवा कार्यक्रम आहे, तोही हाऊसफुल आहे. दादांशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा, आपलं संपूर्ण नाव आणि?
नमस्कार, मी सुनील गंगाराम डावल, गाव करजुवे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आज माझा या ह्या वर्षीचा ऑक्टोबरपासूनचा हा पाचवा कार्यक्रम, चार कार्यक्रम हाऊसफुल झाले आणि पाचवा कार्यक्रम हाऊसफुलच्या मार्गावर आहे. फक्त थोडंच म्हणजे मोस्टली तीस तिकीट बाकी आहेत.
अच्छा, खूप छान. अ, हा पाचवा कार्यक्रम आहे या वर्षातला आपला आणि खूप सुंदर असं नियोजन करतायत. म्हणजे जे जे काही नमन आहे, जे गावातली नमन आहेत ती मुंबईसारख्या रंगमंचावर घेऊन आपण जे स एक नवीन ऊर्जा देत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
माझं मी एवढा मोठा काय आयोजक नाही, पण मी जे गाव गावच्या पातळीवरची जी मोठी म्हणजे दिग्गज नमन आहेत, प्रसिद्धी नमन आहे, ती आम्ही इकडे मुंबईच्या मुंबईतील चाकरमान्यांसाठी पाहण्याचा योग यावा म्हणून आम्ही इकडे मुंबई शहरामध्ये ती इकडे त्यांना संधी देत आहोत. आणि या संधीचं कर कारण सर्वच मुंबईतील लोक गावी जात नाही, त्यांना पाहता येत नाही ही आपली कोकणची कला, पण ही इकडे मुंबईमध्ये ते पाहू शकतात, हीच आमचे एक मनोबल आहे.
ओके, खूप छान असं जे सहकार्य करता आपण, कारण आता नमन कलेला खूप अ, कमी प्रमाणात मुंबई ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मुंबईसारख्या ठिकाणी नमन कार्यक्रम खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतात, कारण आयोजकच कमी आहेत. तर तुम्ही एक ऊर्जा देत आहेत, त्याबद्दल सांगा.
आज मुंबईमध्ये तब्बल सहा नमनं, दोन नमनं सकाळी झाली, बरोबर, चार नमनं संध्याकाळी आहे, दोन नमनं घाटकोपरला आहेत, एक विरार नायगावला आहे आणि आता शिवाजी मंदिर म्हणजे चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबईमध्ये सहा नमनं, मग पब्लिक कुठे कुठे जाणार असं.
बरोबर. बरोबर.
पण आजचा प्रयोग फक्त आमच्या ती बाल्कनीच्या तीस तिकीट राहिलेले आहेत, एवढा आम्ही प्रयोग खेचलेला आहेत लोकांना.
ओके, सक्स खूप सुंदर.
पण आम्ही आमच्याकडे प्रेमापोटी लोक येतात
बरोबर.
आणि जे आम्ही संच गावावरून घेऊन येतो आणि त्या संचाला आम्ही प्रामाणिक असं आम्ही हे करतो आणि ते खुश होऊनच आम्हाला आणि परत ते म्हणतात आम्हाला पुढच्या वेळेला आम्हाला संधी द्या, अशी नमन आहेत.
अशी नमन मंडळ.
मी सांगतो, ऑक्टोबरमध्ये श्री नवलाई देवी नमन मंडळ निवळी यांचं नमन केलं.
हं. बरोबर.
नोव्हेंबरमध्ये त्रिमूर्ती कलामंच सामूहिक ग्रुप चिपळूण,
हं.
त्याच्यानंतर ग्रामदेवता नाट्य नमन मंडळ मामले जाधववाडी, नंतर एक लांजा तालुक्याचं मी चाळीस वर्षाच्या वरचे कलाकार त्या नमनामध्ये होते आणि ते ही चारी नमनं आमची हाऊसफुल झाली आणि त्याला सपोर्ट लागला तो आमच्या कोकणच्या यूट्यूबरचे आणि मी स्वतः सुनील डावल आणि संतोष आंबेकर यांच्या नियोजनातून आम्ही हे करत राहतो.
बरोबर.
आणि जे आमचे कोकणचे यूट्यूबर्स आहेत बा बारा जण आणि मी एक त्यातला तेरावा, असा आमचा ग्रुप आहे.
ओके.
आणि आम्ही शक्तितुरामध्ये तब्बल चार कार्यक्रम हाऊसफुल केले, ते पण प्रसिद्धी, आणि पुढे पण आम्ही करू विचार आहे आमचा.
विचार आहे म्हणजे हाऊसफुल नाही पण एक सव्वा ऐंशी टक्के जरी शो जायला पाहिजे अशी तुमची सर्वांची इच्छा असेल, बरोबर?
हो.
रसिक प्रेक्षक हाऊसफुल करून जात आहे, पण तुमची इच्छा असते की प्रत्येक कार्यक्रम हा कुठे ना कुठे सत्तर ऐंशी नव्वद टक्के तरी रसिक प्रेक्षक यायला हवेत, जे येत नाही आहेत, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे आजकाल
नाही, आजचं मीडिया हे युग आहे, मोबा मोबाईलच्यामुळे यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप या माध्यमामुळे त्यांना घर बसल्या मिळतं. पण ह्या ह्याचं म्हणजे मला म्हणायचं आहे, जेवढं चांगलं तेवढं वाईटही आहे.
बरोबर.
जर तुम्ही प्रसिद्धी केली नाही तर ते सर्व लोकांपर्यंत पोहोचू शकणार नाही, आणि जर प्रसिद्ध केली तर ते सर्व लोकांपर्यंत पोच पोचतं आणि काही त्यातले प्रत्यक्षात कार्यक्रम पाहण्यासाठी इथे आपल्या थिएटर्समध्ये, सभागृहामध्ये येतात.
बरोबर. हं. रंगमंचावर येऊन मुंबईत येतात वगैरे. ग- बरोबर. आपण ह्या का क्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
तर मी दोन हजार चौदापासून ह्या कार्यक्रमात मी माझ्या गावचं नमन लावलं.
हं.
मी झिरो होतो आणि त्याच्यातून अनुभव घेत मी एकटा कार्यक्रम करू शकतो.
ओके.
एव पण का माझ्या पाठीमागे हजार ते दोन हजार लोकांचं पाठबळ आहे म्हणून मी हे कार्यक्रम करू शकतो.
बरोबर. नाही ते बरोबर, स्वभाव माणसाचा असेल तर माणूस ॲटोमॅटिक कनेक्ट होत जातं.
हां, आजचा कार्यक्रम आम्ही दोघांनी हाऊ म्हणजे जवळपास how हाऊसफुल केलेला आहे, सुनील डावल आणि हो तीस तीस तिकीट बाकी आहे.
बरोबर. जवळपास हाऊसफुलच आहे समजा, कारण तीस तिकटे आहेत म्हणजे, कारण तुमचं एवढं कौतुक करावं, कारण तीस तिकटी आहेत तरी काही लोकं असतात की हाऊसफुल करतात, बरोबर, डिक्लेअर करून टाकतात, पण तुमचं तसं नाही आहे.
नाही नाही, आम्ही जे आहे ते ॲक्च्युअल आम्ही बोलून जातो.
बरोबर बरोबर. म्हणजे एक तुमच्याकडे एक खरा खरेपणा आहे म्हणून तुमच्याकडे लोकं आकर्षणाने वाट पाहतात.
आज माझ्याकडे दहा ते पंधरा नमनं शक्तितुरेवाले दादा आम्हाला मुंबई रंगमंचावर संधी द्या असे बोलतात आहे.
हं. बरोबर.
पण मी त्यांना प्रामाणिकपणे सम सांगतो, जर तुमचे तिकीट संपवण्याची कॅपॅसिटी असेल तरच तुम्ही ह्या इथे तुम्ही उडी घाला, नाहीतर करू नका.
बरोबर.
कारण करताना आपण करतो पण तिकीट सेलिंग ना झाली तर आपल्याला खिशाला भूदंड भरावा लागतो.
बरोबर. खूप छान असं उदाहरण दिलं, कारण असं अ- अनेक असे आयोजक आलेत आणि असे ह्या- ह्याच निमित्ताने सा त्यांनी त्यांचा प्रवास तिथेच थांबवला आहे.
आज आम्ही प्रामाणिकपणे काम करत आहोत म्हणून आज आमचं नाव मीडियावर दिसत आहे.
आहे, दिसत आहे ना. खूप छान. तुमची जी टीम आहे यूट्यूबर्स मित्र, कारण त्यांना घेऊन जर तुम्ही करताय, कारण सोशल मीडिया आजकाल जो तो आहे पब्लिक बघत असतो आणि त्यांचं जे पाठबळ तुम्हाला मिळतं आहे आणि तुमच्या स्वतःच्या हिमतीवरती जे तुम्ही कार्य करताय त्याला सलाम आहे साहेब. आणि याच्या पुढच्या जे कार्यक्रम असतील त्यांनासुद्धा आपल्या सर्व टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
आता माझे दोन नाटकं आहेत, एक पंधरा जानेवारी आणि तीस जानेवारीला दोन नाटकं आहेत.
अच्छा, म्हणजे तुम्ही नमन कोकणातले असून सुद्धा सर्व संधी देताय तुम्ही या आपल्या प्रामाणिकपणे का नाटकसुद्धा आहे तुमचं.
हां, आम्ही संधी उपलब्ध करून देतो आणि प्रामाणिकपणे करतो आम्ही ते, कुठेही त्याच्यात मा मागे पुढेपणा नाही नसतो आमचा.
नाही, खूप छान. अशी माणसं या कोकणात अस असायला हवीत आणि तुमच्यासारखे एक मस्त उदाहरण आहे. हे जे जे व्हिडिओ बघत नाहीत त्या सर्वांसाठी एक मस्त असं सुंदर असं उदाहरण आहे. आपण कुठे करता कार्यक्रम नियोजन, म्हणजे कुठल्या कुठल्या मुंबईत खूप सारे हॉल्स आहेत आपल्याकडे अवेलेबल आहे.
पहिलं मी दामोदर नाट्यगृह येथे करायचो कार्यक्रम, तो दाने दामोदर नाट्यगृह पाडण्यात आला, बंद करण्यात आला. त्याच्यानंतर शिवाजी नाट्य मंदिर येथे, आणि मी श्री अशोक दुधन लोकनाट्य नमन यांच्या नमनामध्ये एक सदस्य आहे आणि पुढच्या वर्षी त्यांचं पंचवीसवं वर्ष आहे, तर षण्मुखानंद हॉल माटुंगा येथे तो कार्यक्रम करण्याचा आमचा उद्देश आहे आणि तो आम्ही प्रयत्न चालू आहे आमचा.
बरोबर बरोबर. नाही, खूप छान. अशोक सर आणि तुम्ही जे काय करताय त्यासाठी शुभेच्छा तुम्हाला आमच्या चॅनलतर्फे सुद्धा आणि रसिक प्रेक्षक तुम्हाला नक्कीच साथ देतील चांगल्या प पद्धतीने पुढच्या वर्षी. आणि धन्यवाद दादा, आपल्याला भेटून खूप छान वाटलं.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.